हाडोळतीच्या विकासासाठी तीळ मात्र काम केलेलं नाही. म्हणजे हाडोळतीला ग्रामीण रुग्णालय नाही. हाडोळतीच्या बाजूला जवळ पन्नास खेडे आहेत आजूबाजूला. दवाखान्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे.
शाळेचा स्टॉप बरोबर नाही, दवाखान्याला स्टॉप बरोबर नाही, कर्मचारी नाहीत आणि शासन ती जागा भरायला तयार नाही.
तुम्ही थोडं सावरा गेलात, ह्यापासून गावापासून किनीला गेलात तर रस्ता आहे का खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे हे मी सांगू शकत नाही.
घ्या ना ब्याऐंशीला वर्ग केला, ब्याऐंशीला का कारवाई केली नाही त्याच्यावर? का तुम्ही त्याच्यात मिली बघत आहात? एवढी ग्रामपंचायत मोठी आहे, या ग्रामपंचायतला सर्वात जास्त तालुक्यात गायरान आहे. या ग्रामपंचायत मध्ये पावर नाही का? एक बस स्टॉप करायची.
मी आलते बाबासाहेब पाटील गावामध्ये लग्नानिमित्त आम्ही म्हणलो साहेब रोड करा, दिवाळीनंतर झाल्यावर करू. काय तर दोन वर्ष झाले फिरवायचं बघा भैया, आणि मग कागद दाखवायत मोबाईलवर, उगा कागद हो का असं हो का हो का हे तुमची मंजुरी.
गावकऱ्यांचा आवाज सत्तेला सवाल या विशेष कार्यक्रमामध्ये मी सुनील आज आहे हडोळती या गावामध्ये. लातूर जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. लातूर जिल्ह्यातल्या एकोणसाठ जिल्हा परिषदातल्या गट आणि एकशे अठरा पंचायत समितीच्या गणाचे जे उमेदवार जे आहेत या निवडणुकीच्या रिंगणामध्ये जे आहेत ते उतरलेले आहेत. मात्र ग्रामीण भागातले अनेक समस्या ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. ग्रामीण भागामधल्या रस्त्यांचा प्रश्न आहे, ग्रामीण भागामधल्या नाल्यांचा प्रश्न आहे, त्याचबरोबर आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्याचा सुद्धा प्रश्न जो आहे तो पाहायला मिळतो. त्याचबरोबर याच ग्रामीण भागामधल्या जिल्हा परिषद शाळांचा सुद्धा प्रश्न आहे, ऐरणीवर आहे. खरं तर लातूर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर या अगोदर भाजपची जी आहे ती सत्ता होती, मात्र भाजपनं या जिल्हा परिषदच्या माध्यमातून काय गावात विकास कामे केले ते आपण या सगळ्यांकडनं जे आहे ते जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत उमेदवार आहेत भाजपचे. मला सांगा, तुमची राज्यात सत्ता आहे, देशात सत्ता तुमची आहे, जिल्हा परिषद मध्ये मागीलच्या काळामध्ये सत्ता तुमची होती, काय विकासाची कामं केली तुम्ही?
प्रामुख्याने प्राथमिक आरोग्य केंद्र शिवणखेड, कुमठा असतील, मतदारसंघातली इतर प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, त्या इमारतीचं नूतनीकरण असेल, दुरुस्ती असेल, जिल्हा परिषद शाळांच्या ज्या खोल्या आहेत त्यांची दुरुस्ती असेल, शिक्षकांच्या नियुक्त्या असतील, दलित वस्तीची कामं असतील, रमाई घरकुल निवासाच्या योजना असतील. आणि हडोळती बाबतीत सांगायचं झालं तर येथील येथील ग्रामीण रुग्णालय जो प्रश्न आहे तो प्रस्ताव दाखल झालेला आहे, त्याचाही नक्कीच पाठपुरावा होणार आहे. आणि येथे शिक्षकांची जी कमतरता होती त्याच्याही नियुक्त्या झालेल्या आहेत. आणि पाण्याच्या पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तीही योजना कार्यान्वित करण्याचा पूर्ण प्रयत्न झालेला आहे. आणि मतदारसंघातील इतर सर्व गावांमध्ये प्रामुख्याने अंतर्गत दलित वस्तीचे रस्ते असतील, परत घरकुल जास्तीत जास्त लोकांना घरकुलांचा फायदा असेल, हे सर्व राज्य शासनाच्या योजना असतील, केंद्र सरकारच्या योजना असतील, याच्यामधून मागच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये प्रामाणिकपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न माझे वडील कैलासवासी प्रकाशरावजी देशमुख यांनी प्रामाणिकपणे केलेला आहे. दुर्दैवाने त्यांनी दोन हजार वीस साली या जगाचा निरोप घेतला. त्यांचा कार्यकाळ खरं तर दोन हजार बावीसपर्यंत होता. त्यांनी सुरू केलेली कामं आज मी ग्रामीण भागामध्ये सर्व माझा दौरा चालू आहे आणि जनतेच्या स्वयंस्फूर्तपणे अशी भावना आहे की त्यांनी जी विकास कामं केली त्यांना तीन वर्षाचा कार्यकाळ मिळाला, त्यांनी जी कामं केली आणि अजून काही कामं शिल्लक असतील तर ती प्रामाणिकपणे मी पूर्ण करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यामुळे राज्यातही सत्ता आहे, केंद्रातही सत्ता आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब असतील, त्यांच्याही मार्गदर्शनाखाली इथून पुढे हाडोळती ग्रामपंचायत आणि इतर सर्व ग्रामपंचायत जिल्हा परिषद मतदारसंघामधल्या पंचायत राज व्यवस्थेमधील घटक असलेली ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या तिन्हीही संस्था या समन्वयाने काम करून ग्रामपंचायतीचे प्रश्न असतील आणि गटातले प्रश्न असतील हे प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न येणाऱ्या पुढच्या काळात मी प्रामाणिकपणे करणार आहे. त्यामुळे राज्यामध्येही सत्ता आहे, केंद्रातही सत्ता आहे. त्यामुळे मतदारांनी येणाऱ्या पाच तारखेला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून जिल्हा परिषद हाडोळती गटासाठी मला
मला सांगा, भाजपकडे सत्ता होती राज्यात पण केंद्रात पण, गेल्या अनेक वर्षापासून जे आहे या हाडोळतीच्या जिल्हा रुग्णालयाचा जो आहे तो प्रश्न प्रलंबित आहे.
हाडोळतीसाठी तसं म्हणलं तर बाबासाहेब पाटील असो की विनायकराव पाटील असो, ह्या लोकांनी राज्य केलं इथं, पण हाडोळतीच्या विकासासाठी तीळ मात्र काम केलेलं नाही. मी म्हणजे असं कोणाच्या पक्षाच्या वतीनं बोलत नाही, मी एक सामान्य नागरिक म्हणून बोलतो. इथं म्हणजे हाडोळतीला ग्रामीण रुग्णालय नाही, हाडोळतीच्या बाजूला जवळ पन्नास खेडे आहेत आजूबाजूला. दवाखान्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे, शाळेचा प्रश्न गंभीर आहे, रस्त्या रोड नाही चालला लोकांना, नळाला पाणी नाही. शासनाच्या ज्या योजना येतात, आता इथं नळ नळाची योजना आली, फुकट कनेक्शन द्यायचे होते, पंधराशे पंधराशे रुपये घालून कनेक्शन दिले त्यांनी. गाव तुम्ही गावात पूर्ण फिरा, एक जर मुतारीन संडास तुम्हाला गावात भेटल तर मी म्हणाल तेवढे बक्षीस देतो तुम्हाला मी. आता उगं माईकवर बोलणं हा विषय नाही. गा गाव हे विकासापासून अतिशय दूर आहे, कोसो दूर. आज जर निघालो तर कमीत कमी दहा वर्ष लागतील तुम्हाला विकास कुठं आहे गाठण्यासाठी. माझी प्रामाणिक इच्छा हे आहे, आता नवीन जे उभा टाकलेले लोक आहेत त्यांनी काम करावं, विकास करावं आणि स्थानिकच्या नेत्यांनी सुद्धा गावाकडे लक्ष द्यावं, ही माझी भावना आहे. अहमदपूर तालुक्यात सगळ्यात मोठं गाव हाडोळती आहे आणि दुर्लक्षित गाव झालेलं आहे ते.
तुमच्या पक्षातले नेते सध्या राज्यामध्ये सहकार मंत्री म्हणून काम करतायत, आरोग्याचा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. तुम्ही कसं म्हणजे त्यांनी त्यांचं लक्ष नाही आहे का इकडं?
लक्ष आहे, प्रस्ताव दाखल आहे, काही दिवसात होणार आहे ते.
जिल्हा परिषदच्या माध्यमातून ग्रामीण रुग्णालयासाठी प्रस्ताव शासनाकडे गेलेला आहे आणि तो थोड्या दिवसात मंजूर होईल.
बरं, काय काय समस्या आहेत वाटतात तुम्हाला इकडं?
शाळेचा स्टॉप बरोबर नाही, दवाखान्याला स्टॉप बरोबर नाही, कर्मचारी नाहीत आणि शासन ती जागा भरायला तयार नाही, सेवक नाहीत. आता जिल्हा परिषद हायस्कूल असून त्या शाळेवर शिक सेवक एक सुद्धा नाही. स्वतः मुख्याध्यापकाने रजिस्टर घेऊन फिरावं लागते. अशी अवबत आलेली आहे या सरकारमध्ये. हा.
जिल्हा परिषदच्या शाळेवर सुद्धा सेवक नाहीत, त्याचबरोबर आरोग्य केंद्रावर सुद्धा डॉक्टर नाहीत. काय काय चालू आहे नेमकं?
सत्तेचा वापर करून आता अजिंक्य भैयांनी सांगितल्याप्रमाणे सर्व व्यवस्था येणाऱ्या तीन महिन्यामध्ये भैयाच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली होईल ही अपेक्षा मी व्यक्त करतो.
अहो, नऊ वर्ष झालं सत्ता तुमची आहे, राज्यात सत्ता तुमची आहे, केंद्रात सत्ता तुमची आहे, एवढं सगळं असताना पालकमंत्री सुद्धा तुमच्याच आहेत की हो, मग का झालं नाही?
त्याचं कारण असं आहे की जे काही रिकाम्या जागा आहेत कोणत्या शिक्षकाची शिक्षक भरतीतल्या, ते दर चार वर्षाला पाच वर्षाला जागा निघालेल्या आहेत. त्याच्यामुळं बेकारीचं प्रमाण वाढलंय. जरी वाढलं असलं तरी आपणाला जागा भरण्याचं काम चालूच आहे शासनामार्फत. त्या तितक्याच प्रमाणात त्या दुप्पट जागा रिकाम्या होऊ लागल्या आहेत. त्याच्यामुळं अशा अडचणी येऊ लागल्यात. त्या अडचणी दूर करण्याचा नक्कीच सरकार प्रयत्न करेल.
बरं, काय वाटतंय, नऊ वर्ष झालं सत्ता ह्यांची आहे, मात्र विकास काही तर दिसत नाही इकडं, सगळा विकास खुंटलेला आहे. तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
सर, जर या गोष्टीला हे लोक विकास म्हणत असतील तर खूप मोठी शोकांतिका आहे. सर, आपण आज हाडोळती हे गाव बावन्न गावामध्ये सुप्रसिद्ध बाजारपेठ म्हणून गाव आहे. ह्या गावाची अवस्था आज जर तुम्ही ह्या गावापासून बाबळदरा गेलात, ह्या गावापासून तुम्ही थोडसावरा गेलात, ह्यापासून गावापासून किनीला गेलात तर रस्ता आहे का खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे हे मी सांगू शकत नाही, तुम्ही स्वतः पाहू शकता. त्याच्यानंतर हा विषय मांडला ग्रामीण रुग्णालयाचा. सर, ग्रामीण रुग्णालयामध्ये एकतर कर्मचारी नाहीत, कर्मचारी आहेत का तुटपुंजे आहेत, कमी आहेत, त्याला राहायची व्यवस्था नाही, राहायची क्वार्टर्स आहेत ते छत गळतं, छत गळतं, लाईट नाही. मग या ठिकाणी रुग्णात जायचं कुठं? सामान्य लोक राहतात सर ह्या परिसरामध्ये. अतिशय पन्नास गावाचा हा मुख्य बाजारपेठ असलेला गाव आहे साहेब. त्याच्या दुसरा मुद्दा यांनी मांडला सर शाळा, जिल्हा परिषद शाळेचा. सर, जिल्हा परिषद शाळेमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असली आपली जिल्हा परिषद शाळा आहे साहेब. त्या शाळेमध्ये स्टाफ नाही साहेब. एक शिक्षक मराठी शिकवतो, ते शिक्षक गणित शिकवतो, सेवक नाही. मुख्याध्यापक घंटी वाजवायची का शाळेत विद्यार्थी बसवायचे का गावात रजिस्टर घेऊन जायचे सव्वीस जानेवारीला झेंडा वंदन या म्हणून, अशी अवस्था आहे साहेब. दुसरा मुद्दा यांनी मांडला पाण्याचा पाण्याचा प्रश्न. साहेब, मागच्या पंधरा वर्षापूर्वी आमच्या गावाला सत्तेचाळीस खिडी योजना पाण्याची योजना होती, तेव्हा पूर्ण हाडोळतीच्यातून पाणी द्यायचं खेड्याला, तेव्हा पूर्ण लाईट बिल आमच्या पूर्वीच्या जिल्हा परिषद सदस्य ज्योतिताई पवार यांच्या माध्यमातून डीपीडीसीच्या माध्यमातून पूर्ण लाईट बिल भरलं जायचं साहेब. ते चेकचा तुम्हाला पुरावा देतो. त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये पूर्ण पैसे ग्रामपंचायतला वर करण्यात आले आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्हाला पैसे भरण्याची वेळ आली साहेब. मी मागच्या दहा वर्ष झालं माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य आहे. पूर्वीच्या कालखंडामध्ये छोटू साहेब खुरुशी साहेब होते सरपंच, त्याच्यानंतर आमच्या भोगे काकू सरपंच होत्या, यांनी प्रत्येक महिन्याला एक एक लाख रुपये चेक दिला साहेब एमएससीबीला, तेव्हा आमच्या गावाला पाणी येते. जर पैसे दिले नाही लाईट कट होते. ह्याचा दोष कोणाचा आहे? आमचा आहे का ग्रामपंचायत सदस्याचा दोष आहे का गावचा दोष आहे? तर ह्या गोष्टीचा विचार सर्व लोकांनी केला पाहिजे. इथले स्थानिकचे मुद्दे काय आहेत? इथले स्थानिकचे मुद्दे फक्त स्थानिकचा नेता सोडू शकतो, स्थानिकचा कार्यकर्ता सोडू शकतो, बाहेरचा माणूस इथले मुद्दे सोडू शकत नाही. तर हे मुद्दे मी घेऊन या निवडणुकीमध्ये आले आणि पुढच्या जर या आमच्या हाडोळती परिसरातील माझ्या मतदारसंघातील लोकांनी जर मला खऱ्या अर्थानं मला निवडून दिलं तर भविष्यामध्ये ह्या ज्या समस्या आहेत प्रकाशाने मांडून ह्या समस्या शंभर टक्के सोडण्याचा प्रयत्न करेन. अन्यथा जर मला दोन वर्षामध्ये समस्या नाही सोडता आल्या तर साहेब निश्चित मी राजीनामा देईन. मी शिक्षक आहे, मी प्रामाणिक माणूस, नोकरी काम करणारा माणूस आहे. जर हे समस्या सोडता नाही आली तर राजीनामा देतो साहेब, पण हे काम करून दाखवणार हे मग तुम्हाला अभिवचन देतो.
तुम्ही सत्ता भोगली इथं जिल्हा परिषदेवरती, मात्र तुमच्या गटामध्ये जे आहे ते अनेक गावाला जोडणारे रस्ते नाही आहेत.
रस्त्याची कामे जी आहेत, आताची जी मागची टर्म पण आता जे सहकार मंत्री आहेत आपल्या अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे आमदार माननीय श्री बाबासाहेबजी पाटील साहेब हे आज राज्याचे नेतृत्व करत आहेत. त्यांच्या माध्यमातून डांबरीकरणाच्या ऐवजी मजबूत अशी सिमेंट रस्त्याची कामे मंजूर झालेली आहेत आणि कामं कामे ही प्रगतीपथावर आहेत. एक विरोधक टीका करायची म्हणून रस्ते नाहीत किंवा ही नाहीत, कामं प्रगतीपथावर आहेत. त्यांनी डोळे उघडून पहा, डोळे आम्ही उघडे ठेवा डोळे आणि पहा नीट ही वाक्य आहे, त्याप्रमाणे त्यांनी पाहावं. आणि वारंवार जे तुम्ही म्हणजे विरोधक करतायत ना की बाहेरचा प्रतिनिधी करू शकत नाही, मागच्या वेळेस बाहेरचा प्रतिनिधी आणणारी टोळी म्हणजे हीच होती आणि ह्या टोळीने नक्कीच आदरणीय कैलासवासी आदरणीय प्रकाश मालक यांना हडोतीमध्ये आणून एक प्रकाशाची ज्योत पेटवली होती आणि ती प्रकाशाची ज्योत ती काय दुर्दैव हडोतीचं की ते पूर्ण पाच वर्ष भोगू शकले नाहीत. सतरा ते वीस मध्ये ते एक दुर्दैव मृत्यू झाला त्यांचा आणि जी काही विकास कामं प्रगतीपथावर होती थोडीशी खुंटली आणि जी कामं व्हायची आहेत ती पुढे नेण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. एक अजिंक्य तारा म्हणतो मी त्यांना की अजिंक्य ताऱ्याच्या रूपाने हडोतीला एक नवीन नेतृत्व येणार आहे. आणि असं नाही की तुम्ही जर जाणून घ्या घ्याल प्रश्न जर कुणी जाणून घ्याल तर तो प्रश्न कोणीही सोडू शकतो, बाहेरचा आणि स्थानिकचा हा विषयच नाही. कारण मागच्या वेळेस बाहेरचा प्रतिनिधी आणणारे तुम्हीच होतात, आज कशाला बाहेरचा प्रतिनिधी म्हणतात? प्रॉपरचे आहेत ना, आम्ही आहेत अजिंक्य भैयांच्या सोबत, आम्ही सर्व एक युवा युवा नेते कार्यकर्ते आम्ही त्यांच्या सोबत आहेत आणि आम्ही गोरगरिबांचे जेही प्रश्न असतील ते आम्ही वारंवार त्यांच्या सातत्याने प- पाठपुरावा करू. आमच्याजवळ ती ते राहणार आहेत. राज्याचे सहकार मंत्री आहेत, आम्ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहेत. आताचे जे प- विरोधी अ, प्रतिनिधी आहेत त्यांनी ग्रामपंचायतची धुरा सांभाळलेली आहे. मग त्यांचं कर्तव्य नव्हतं का की प्रकाश मालक यांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर त्यांची धुरा सांभाळताना तुम्ही पाठपुरावा करायला पाहिजे होता, ग्रामपंचायतीने पाठपुरावा करायला पाहिजे होता, पाणी का सुटत नाही. तुम्ही प्रश्न निर्माण केला की पंधराशे रुपये भरून नळ कनेक्शन दिले. अहो ते पंधराशे रुपयामध्ये तुमचा किती हिस्सा होता सांगा, किती हिस्सा होता सांगा तुम्ही. आणि ही मोठी मोठी जी नेते आहेत ती नेते वारंवार तिथपर्यंत लक्ष देऊ शकणार नाहीत. कार्यकर्त्यांनी ती प्रश्नाची जाण त्यांच्यापर्यंत द्यायला पाहिजे. साहेब हे असं होतं इथं, तुम्ही आपले मस्त खिसे गरम करून बसताय आणि जनतेवरच तुम्ही अजून ब- नेत्यावर नाराज होताय आणि कालपर्यंत तुम्ही तिथंच होताय. हा, मग हे काय चालू आहे?
या ठिकाणी हा कोण बोला.
मी एक नागरिक आहे हडोळतीचा. आता थोड्या वेळाखाली विषय झाला स्थानिक नेता, स्थानिक नेता. जो स्थानिक म्हणतोय तो सुद्धा दहा वर्ष झालं ग्रामपंचायत मेंबर आहे, पण त्याचं स्वतःचं घर अहमदपूरला आहे, आमच्या उमेदवाराचं घर अहमदपूरला आहे. हे यांच्याकडे मोठी टीम आहे, घरात पाच सहा माणसं आहेत. कोणी अर्ध्या रात्री अहमदपूरला हाक मारू द्या, दहा मिनिटात आमचा उमेदवार उपलब्ध आहे. यांचे वडील होतेच, दहा मिनिटात यांच्या घरून रसद पुरवते. पोलीस स्टेशन असो, आपल्याला काही इथं जिल्हा परिषद मेंबरकडे ग्रामपंचायतचं काम नाही पडणार, तालुक्याचंच काम पडणार आहे. पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल वगैरे वगैरे, पंचायत समिती असेल, सक्षम उमेदवार आहेत. सक्षम उमेदवार कसं, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, जिल्हा परिषद आहे, वरून जर आर्थिक पुरवठा होत असेल तर योजना राबविल्या जाणार आहेत सगळ्या गोष्टी. आणि स्थानिकचा उमेदवार म्हणजे काय, स्थानिकचेच आहेत ते तर कुठे आहेत. आता त्यांनी दहा वर्ष झाले ज्या वार्डात आहेत तिथला जाऊन विकास बघा, रस्त्यांचा नीट येत नाही, नाल्या उलटलेल्या आहेत, पाणी नाही.
बाहेरच्या उमेदवाराकडून विकास होतो का? प्रॉपर लक्ष देणं होतं का सगळं?
थोडंसं अवघड असते साहेब. कसं आहे की लोकलचा उमेदवाराला जेवढी काळजी राहते गावाबद्दल, आता माझं गाव आहे, मला मला जेवढी काळजी राहील तेवढी काळजी राहत नाही तरी. आणि आता हे बाबासाहेब पाटील यांनी त्यांचे एक दहा दहा लाख रुपयाचे कामं द्यायची एक टोळी आहे, ते त्यांनी प्रत्येकाला असं गावात निवडून दहा दहा लाखाचे कामं देतात, दोन लाखात कामं करतात. तुम्हाला जर बघायचं असेल हे कॅमेरा घेऊन माझ्या संग चला, दोन महिन्याखाली के केलेले काम आहेत ते, एवढाली गिट्टी त्याची पूर्ण गिट्टीवर आले आहे, ते सिमेंट नावाचा प्रकार राहिलेला नाही. मी खोटं बोलत नाही, तुम्हाला आता दाखवतो कॅमेरा पुढे.
बरं, काय कामातून भ्रष्टाचार केला जातोय का?
हां, भ्रष्टाचार नाही तर भ्रष्टाशिवाय शिवाय झालंच काही.
हा,
हं? प्रत्येक कामात भ्रष्टाचार आहे, प्रत्येक कामात.
कुठलंही काम चांगलं नाही.
कुठलेही कुठलंही काम चांगलं, कुठले काम चांगलं हे दाखवा म्हणा.
सांगा कोणकोणते काम झाले?
नाही कुठले काय हाडोळची हाडोळची सार्वजनिक सार्वजनिक काम सगळेच, वैयक्तिक वैयक्तिक एक काम सांगते.
सार्वजनिक काम सगळे म्हणजे असं आता वैयक्तिक एक काम कसं सांगता येईल?
बरं, काय झालं?
हा, सगळ्या कामामध्ये भ्रष्टाचार. आता भाऊन म्हणले नाही का नाही, कोणते काम असं धड आहेत आता तुम्ही स्पॉटवर जाऊन पाहू शकता, स्पॉटवर जाऊन बघू शकता की कोणतेही काम असं का हे नाहीत परमनंट झाल्यासारखे. दहा पाच वर्षामध्ये ते जशाल तसे क्या का गए का लाईन क्या नाही कुछ नाही असं अवस्था सध्या ह्या मतदारसंघाची आहे.
कोण कोण केले ही कामं सगळे बोगस कामं कोण केले, कोणी पैसे घेतले?
तर हे तर जे कार्यकर्ते आहेत, समजा भाजपचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील किंवा वंचितचे असतील, जे कार्यकर्ते आहेत त्यांनाच काम आहेत ना. सर्वसामान्याला तर कामं मिळत नाहीत. सर्वसामान्याला कोण देते काम? ज्यांचे त्यांनाच काम कार्यकर्ते ठरवून ठेवलेले आहेत तेच कार्यकर्ते सर्व पक्षाचे, त्यांनीच कामं करणार आहेत. काय माझ्यासारखे सर्वसामान्य किंवा हे ते जे जनता थांबले आहे ना थोडंच कामं देणार आहेत, काहीच नाही. आता एवढं मोठं मार्केट आहे इथं हाडोळतीमध्ये, मुख्य मार्केट शिवाजी चौकामध्ये एवढं मोठं मार्केट आहे. ह्या मार्केटमध्ये लघवीला ते बँकेच्या पशी जाऊन पोलीस स्टेशनच्या कडेला मुतावं लागतंय. आतापर्यंत इथं पन्नास वेळेस दुकानदारानं, मार्केटच्या प्रत्येक दुकानदारानं ग्रामसेवकाला हे केले की बाबा आम्हाला एक मुतारीची व्यवस्था करून द्या, तर एक मुतारीची व्यवस्था हे प्रशासक करत नाही. अशी अवस्था आहे.
खरं तर काय माहितीये का, तुमच्या या कार्यकाळामध्ये अनेक विकासाची कामं तुम्ही आणली म्हणतायत, पण त्याच्यामध्ये जे आहेत ना भ्रष्टाचार झालाय. तुम्ही कसं बघताय याच्याकडे?
भ्रष्टाचार एक परंपरागत चाललेली घटना आहे, काय आताच नाही. आता खरं ह्या या जिल्हा परिषदचा आणि ह्या ह्याचा काही संबंध नाही. हा ह्याच्यात ग्राम ग्रामपंचायत लेवलचे कामं आपल्या गावातल्या कार्यकर्त्यांना त्या कामावर लक्ष ठेवायला पाहिजे होतं. ते गावातल्या सगळ्याच सगळ्यात सर्व पक्ष कार्यकर्त्याची जबाबदारी ती, काही एका पक्षाची जबाबदारी नाही ती.
नाही, सत्य तर तुम्ही होता ना.
सत्ता आम्ही सत्तेत होतो, विरोधकाचं काम होतं ना त्याच्यावर लक्ष ठेवायचं. सत्ताधाऱ्या सत्ताधाऱ्याच्या कामावर लक्ष ठेवायचं काम कोणाचं आहे? विरोधकाचं आहे ना. विरोधकांना आतापर्यंत त्याच्यावर काय म्हटलं?
आज काय प्रश्न उपस्थित करू लागलेत? रनिंग कामामध्ये गावचं काम नाही का? सुज्ञपणाने लक्ष द्यायचं. आणि कोणीही असो, कुठल्याही पक्षाचा माणूस नेता काम देतो, एजन्सीला देतो, हा मुद्दा आहे. त्या कामावर देखरेख ठेवायचं कोणाचं काम आहे? गावकऱ्याचं काम आहे. आज चालू रनिंगमध्ये सगळ्यांनी जे प्रश्न उपस्थित केले तर हा विषय नाही. हा प्रत्येक माणूस गावातला सामान्य कुण्या पार्टीचा हा विषय नाही, त्याने गावासाठी दिलं. दुसऱ्या एक प्रश्नाचं उत्तर देतो, ते सर्वसामान्याला काम देत नाहीत. सर्वसामान्याला म्हणजे कुणाला देव? ज्याच्याकडची काही अवकात आहे अशाच माणसाला कामं देतात. विरोधकाला सर सर मला काय म्हणायचं आहे, कम
एक मिनिट, हा बोला बोला बोला.
मी सांगतो, मी स्वतः राम मुळके हाडोळती ग्रामपंचायत सदस्य आहे आणि जे विरोधी पक्षांनी जे उमेदवार जे दिलेला आहे, जे विरोधी पक्षांनी जे काही उमेदवार दिलेला आहे, तुम्ही म्हणता स्थानिकचे लोक, हो स्थानिकचेच लोक विकास करू शकतात. चला मान्य करतो मी, कैलासाची प्रकाश मालक यांचा दुर्दैवी मृत्यू झाला, आम्ही मान्य करतो, त्या व्यक्तिमत्वाबद्दल मी बोलू शकत नाही. त्याच्या मागे पाठपुरावा घेणारे अनेक त्यांच्या घरामध्ये टीम आहे, सत्ताधारी पक्षामध्ये आहेत ते, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही जे घेतलेले चालू उमेदवार आहेत त्यांचं स्वतः मी ग्रामपंचायत सदस्य स्वतः ठराव घेतलेला आहे ग्रामपंचायतमध्ये की ह्या या ठिकाणी जी जागा आहे ग्रामपंचायतची त्या ठिकाणी महिलासाठी शौचालय बांधण्यासाठी ठराव घेतलेला आहे. माझ्याजवळ ठराव आहे, मी आता आणून दाखवतो ठराव. त्या ठराव त्या जागेवर त्यांचं स्वतःचं अतिक्रमण आहे. त्यांनी जागा भाड्यानं पानपट्टी फुलारी ह्याला त्याला भेळवाल्याला देऊन त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. भाडे खातात ते. हेच तुम्हाला बोलता आलं नाही. हे पहिली गोष्ट झाली. जिल्हा परिषद शाळेमध्ये तीन ते चार वर्ष तब्बल शिक्षक नव्हता इंग्रजी विषयाचा. हाडोळती सबसेट सबस्टेशन आहे, त्याचं मुख्यालय कुठे गेलं? जळकोटला. तुम्ही नाहीत सत्तेत, आहेत ना सत्तेमध्ये तुम्ही, तुमचं काम नाही. हाडोळती पिनकोड एक्केचाळीस पस्तीस चौदा शिरूरला गेलं. ग्रामीण रुग्णालयाचं तुम्हाला प्रस्ताव दिलेला माननीय विनायकराव पाटीलने दोन हजार चौदाला प्रस्ताव दिलेला होता. तुम्ही सत्तेत होतो, चला ते सत्तेत नाहीत, तुम्ही तर सत्तेत होतो. जिल्हा परिषद सदस्य हा मोठा भाऊ असतो. तुम्ही जे ग्रामपंचायत जे खापर ठेवता ना, हे लहान भाऊ असतो. मोठा भाऊ चुकला तर लहान भावावर खापर झापायचं नसतं. तसं तुम्ही आमचं चुका तुमच्या चुका आमच्या डोक्यावर लादू नका. तुम्ही प्रथम तुमच्या चुका सुधारा, तुम्ही वेळ द्या. चला त्यांनी म्हणल्यासारखं कुणी कुठेही उभा टाकतो, मान्य आहे मला, स्वातंत्र्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं स्वातंत्र्य आहे, मान्य आहे मला. अहो पण तुम्ही करा ना विकास, विकास करा. तुम्ही इथे स्थानिकला या, किती वेळेस आले, मी स्वतः काम केलं. ज्यावेळेस विनायकराव पाटील माजी मंत्री आणि प्रकाशराव मालक हे भाजपमध्ये होते त्यावेळेस मी स्वतः काम केलंय. आज बी त्यांनी विचारा, त्यांची पुतणी आहेत श्रीकांत देशमुख, विचारा त्यांना, मी खांद्याला खांदा लावून मी स्वतः त्यांचं काम केलंय, मी निवडून आणण्याचं काम केलंय. का आम्हाला कामाची आशा नव्हती, आम्ही काही काम घेऊन गेलो होतो. मी त्यांच्याबद्दल वाईट वक्तव्य करू शकत नाही, पण त्यांच्या बाकीच्या मागच्या माणसाबद्दल बोलू शकतो. आज ते महान व्यक्तिमत्व होतं. का तुम्हाला स्थानिकच्या माणसं दिसले नाही? आज आम्ही स्थानिकचे उमेदवार आहे, चोवीस तास रस्त्यावर राहतो आम्ही, चोवीस तास गोरगरिबाच्या चलत चलत अडचणी सॉल्व्ह करतो आम्ही. आमची मागणी फक्त आहे स्थानिक उमेदवार. चला आम्ही स्थानिकचे आहेत म्हणून आम्ही याच्यावर भर द्यावं असा बी काही भाग नसतो. तुम्ही काम केलं असतं तर तुम्हाला कामाची पोचपावती बिलकुल दिली असती मतदान स्वरूपी. आज तुम्हाला कामाची पोचपावती मिळणार नाही असं मला जनतेतून ऐकायला येते. मी स्वतः म्हणल्यानं काही हे होत नसतंय.
काय काय प्रतिक्रिया आहे तुमच्या याच्यावर?
ह्याच्यावर प्रतिक्रिया, हे सत्याहत्तरवा गणतंत्र दिवस आहे. देशाला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्षे झाले, पण हे जे राजकारणामधून जे गोंधळ आहे, मी विकास केलं नाही, तुम्ही विकास केलं नाही, आणि हे ह्याच्यातून भ्रष्टाचाराचा मार्ग मोठा ह्या लोकांना दाबून धरलेला आहे. तर जोपर्यंत भ्रष्टाचार कमी होत नाही तोपर्यंत कुठलाही विकास होत नाही. तर ह्याच्यासाठी जनतेनं ना Congress ना भाजप चांगल्या उमेदवाराला मतदान द्यावं आणि निवडून द्यावं अशी अपेक्षा करतो मी. आणि चांगल्या उमेदवाराकडून कामाची ज्याच्यामध्ये मनगट जे देते हातात की मी तुम्हाला काम करून देऊ शकतो, तर तशा उमेदवाराला निवडून द्यावं अशी मी गवाही देतो. आणि हाडोळतीच्या विकासाबद्दल एवढा मोठा हाडोळती आहे की तालुक्यामध्ये, अहमदपूर तालुक्यामध्ये जिल्ह्यात पहिली, तर किनगाव तालुक्याच्या प्रस्तावामध्ये आहे, पण हाडोळती तर प्रस्तावच्या कुठंच आहे की ग्रामपंचायतनं आजपर्यंत अहमद हाडोळतीचं ग्रामपंचायतमध्ये कधी मांडलंच नाही की हाडोळती हे तालुका व्हावं. कधी हे ठराव घेतलं नाही ग्रामपंचायतनं आतापर्यंत, तर हे बी ठराव घ्यायला पाहिजे आता इथून. आणि इथं बस स्टँडला कमीत कमी इथं रोज ते वीस पंचवीस हजार लोक, महिला दहा पंधरा हजार महिला प्रवास करतात, त्यांना लघवी आली तर लघवीसाठी एक शौचालय बांधलेलं नाही.
आम्ही ठराव घेतलेला आहे, त्यांनी त्या जागेवर अतिक्रमण केलेत, त्यांचे अतिक्रमण आहे, भाडे खातात ते.
नाही ठराव घेऊन उपयोगाचा नाही.
कोण केलं अतिक्रमण?
हा, माझ्या विरोधी जे सदस्य आहेत, BJP चे उमेदवार, BJP चे पंचायत समितीचे उमेदवार, त्यांची जागा तिथं अतिक्रमण आहे त्यांचं.
अतिक्रमण कोण केलं अतिक्रमण?
आता चला मी दाखवतो. आम्ही शौचालय आणि बस स्टॉपसाठी तिथं महिलासाठी घेतलेला मी ठराव आहे. मी ग्रामपंचायत सदस्य आहे स्वतः, माझ्यापाशी ठराव आहे.
काय अतिक्रमण केलं म्हणतात ते, आरोप करते तुमच्यावर.
स्वतः ग्रामपंचायत सदस्य असतानाही साधा शौचालयाचा, महिलांच्या शौचालयाचा प्रश्न न सोडू शकलेले उमेदवार आज जिल्हा परिषद हाडोळती गटामधून पूर्ण गटाचा विकास करण्याचा ते हे करत आहेत. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे माझ्या मते. स्वतः ग्रामपंचायत सदस्य असताना जसं साहेबांनी सांगितलं, महिला महिला सौ महिला नाही नाही विषय कसा आहे, नुसता ठराव घेऊन होणार नाही.
त्यांचा प्रश्न ते नाही, त्यांचा प्रश्न अतिक्रमणाचा आहे.
त्याचा त्यांनी ग्रामपंचायतीने पुढे ग्रामपंचायतकडे ते अधिकार असतो, अतिक्रमणधारकाला नोटीस देऊन अतिक्रमण काढायची कारवाई ग्रामपंचायत करू शकते, ती त्यांनी का केली नाही हे त्यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे इथं. त्याच्यामुळे स्वतःचं अपयश स्वतःचं अपयश हे पुढच्यावरती फोडून जमत नाही. ही सतरा ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, फक्त हाडोळती ग्रामपंचायत पुरती नसून त्याच्यामुळे सतरा गावांमध्ये विकास करायचा आहे, फक्त हाडोळतीमध्ये करायचा
तुम्ही
या जागेबद्दल
नाही.
अतिक्रमण करण्या
ब्याऐंशीला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, ती ब्याऐंशीच्या ताब्यात जागा येते, आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. अतिक्रमण काढण्यात यावं तात्काळ. या ज्या गावचे जे नागरिक आहेत त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता, तुम्ही अतिक्रमण आहे का नाही सांगा, तुम्ही सांगा, स्पष्ट सांगा, घ्या त्यांची बाईट घ्या.
काय अतिक्रमण आहे म्हणताय ते काय सांगा?
रामभाऊ मुळके जे म्हणतात ना, ते ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांनी अतिक्रमण म्हणतात. ठीक आहे, अतिक्रमण कायदा काय म्हणतो? तुम्ही अतिक्रमण आहे ना, मग काय केलात इतके दिवस? ठराव घेऊन काय केलात? तुमच्यापाशी नाही का कायदा सुव्यवस्था? भूमी अभिलेखला अपील करा. त्या शेतकऱ्याची किंवा माझं अतिक्रमण असेल आणि कुणाचं असेल, मोजणी करा, कायदा आहे ना. मोजणी न करता तुम्ही एखाद्याची जागा किंवा एखाद्याचं ठिकाण मुतारीसाठी किंवा ग्रामपंचायतच्या मालकीचा आहे का? ग्रामपंचायतला पावर नाही का? तुम्ही ठराव घेऊन नुसता काही कागदी मेळ हातात खेळ केले धंदा करता का? तुम्ही ठराव घेतला ना, द्या ना. ब्याऐंशीला वर्क केला, ब्याऐंशीला का कारवाई केली नाही त्याच्यावर? का तुम्ही त्याच्यात मिली बघत आहात? एवढी ग्रामपंचायत मोठी आहे, या ग्रामपंचायतला सर्वात जास्त तालुक्यात गायरान आहे. या ग्रामपंचायत मध्ये पावर नाही का? एक बस स्टॉप करायची का? उगं बोलल्यानं जमतंय का? करा ना. काय केलं नाही तुम्ही आजपर्यंत? बस स्टॉप होता का नाही विचारा गावातल्या जनतेला.
आणि विकासाचा मुद्दा घेऊन म्हणतात, कुणी विकासाचा मुद्दा घेऊन येणार? प्राथमिक आरोग्य केंद्राचा प्रस्ताव वाढीवसाठी पाठवलेला आहे. सगळेजण म्हणतात विरोधक रोड नाही, तुम्ही काय रोड करणार का आल्यावर? सगळ्यांचं आश्वासन राहतं राजकारणामध्ये आल्यावर की मी हे करतो, मी ते करतो, प्रत्यक्षात सगळ्या गोष्टी उतरत नाहीत. आणि अतिक्रमणाचा मुद्दा आहे ना, ग्रामपंचायतनं दिलाय ना त्यांना, त्याच्यावर निकष लावावे आणि कायदा घेऊन सनी काय ते करावं. आणि जर ह्याच्यात जर दोषी जर त्यांनी ठरले ठराव घेणारे तर काय त्याला हे करतील त्यांनी विचारा.
खरं तर या ठिकाणी जर पाहिलं तर अतिक्रमणाचा सुद्धा जो मुद्दा आहे तो ऐरणीवरचा आहे. आपण सर्वसामान्यांना विचारणार आहेत, काय अजून समस्या आहेत तुमच्या या हाडोळतीमधल्या?
तुमच्या माध्यमातून मी सर्व या नेतेगणाला विचारू इच्छितो, हे निवडणूक ग्रामपंचायतीची आहे का जिल्हा परिषद हे सर्व अगोदर सांगावं. निवडणूक सतरा गावची आहे, हे निवडणूक तुमच्या इथले एवढ्या पुरती नाही आहे. तर आदरणीय सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांचं विकास काम चांगलं आहे. त्यांनी आतापर्यंत केलेले कामं हे उल्लेखनीय कामं आहेत. घराघरात प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक जे काही नागरिक सुविधा आहेत त्यांच्या माध्यमातून मिळालेली आहेत. युती झालेली आहे. आता युतीच्या माध्यमातून विधिज्ञ असणारे आमचे मित्र अजिंक्य देशमुख या ठिकाणी उपस्थित उभा टाकलेले आहेत.
सहकार मंत्र्यांनी काय कामं केली तुमच्या इथं?
सहकार सहकार मंत्र्याच्या कोणत्या गावात फंड नाही हे विचारा. कोणत्या गावाला हो का बाबळदरचा रोड बाबळदरचा रोड सुद्धा केलेला आहे. एक मिनिट मला बोल द्या. बाबळदरचा रोड झालेला आहे. आनंदवाडीला सिमेंट रोड सिमेंट रोड असंच गेल्या निवडणुकीमध्ये प्रत्येक जण असंच विचारत होतं, तुम्ही उद्घाटन केलं, नारळ फोडलं, तिथला रोड काय झाला? आज तेच लोक नारळ फोडले होतो, एवढा मोठा रोड झाला.
विकास विकास केला म्हणतोय बाबासाहेब पाटलांनी.
भैया, आम्ही आलते बाबासाहेब पाटील गावामध्ये लग्नानिमित्त, आम्ही म्हणलो साहेब रोड करा, दिवाळीनंतर झाल्यावर करू. काय तर दोन वर्ष झालं फिरवायचं बघा भैया. आणि मग कागद दाखवायत मोबाईलवर, उगा कागद हो का असं हो का हो का हे तुमची मंजुरी, उगाच मंजुरी आहे, काहीच नाही मंजुरी, काहीच नाही. आम्ही सर्व निजवंते सरला स्थानिकचे आहेत निवडून देणार आहोत, शंभर टक्के देणार आहोत, गॅरंटेड.
एकूण जर पाहिलं तर या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये जे आहे ते या हडोळती गटातल्या अनेक समस्या ज्या आहेत त्या ऐरणीवरती आहेत. सत्ताधाऱ्यांनी आतापर्यंत सत्ता भोगली, मात्र या स्थानिकचा जो आहे तो विकास झालेला नाही. आता थांबलेले जे उमेदवार आहेत ते आपण चांगल्या पद्धतीने या गणातला या गटातला विकास करू असं आश्वासन देत जरी असले तरी जनता मात्र नेमकं कुणाच्या पाठीशी राहणार आहे हे पाहणं आता महत्वाचं आहे. त्यामुळं या कार्यक्रमामध्ये आप इथंच थांबतोय. पुन्हा भेटूयात नव्या कार्यक्रमात नव्या ठिकाणी. कॅमेरामन सुनील गवळीसह Sunil Kumar, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.